काय भाजी केली?
वांग्याची.
वांग्याची मस्त कसलं भरलेलं वांग केलंय.
भरलेलं वांग.
आणि काय काय तुम्ही काय काय टाकता बरं वांग्या सांगा?
लसूण, कोथिंबीर, मीठ, मसाला आणि शेंगदाण्याचं कूट.
एवढंच टाकलंय का?
हम्म.
असं छान बघा. आणि मस्त वांग गॅसवर शिजायला घातलंय, अजून भाकरी करायच्यात.
भाकरी करायच्या.
काय माहित आहे का, ह्या वेळेस जत्रेला तुम्ही म्हणता ना यात्रा आहे, पण हे ती कसं देवाचं हे होतं थोडं काहीतरी त्यांना, त्याच्यामुळे ती मटण हे काही नव्हतं ह्या वेळेची यात्रेला. असं छान काय पण खीर, चपाती, वांग्याची भाका भाजी. परत काल काय गेलं तर
बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी, चपाती, खीर असं मस्त ना. काही इथं भाकरी करायला तवा पण तापाय ठेवलाय छान असं. ज्ञानेश्वरी झाली का आंघोळ तुझी? सगळ्यांच्या आंघोळ्या ही चालल्यात अजून. सकाळचा टायमिंग आहे, कोणाच्या आंघोळ्या झाल्यात कोणाच्या नाही. मी आंघोळ केली मात्र. वहिनींचा चाललाय स्वयंपाक. वांग्याचे ब कालवण घातले शिजाय. आता आय करणार आहे आमच्या भाकरी. मी कसं निवांत आहे. काय काय करायचे?
नाही नाही, निकाला नाही म्हणती.
हां आणि निकाला ना अण्णा ज्ञानू तुम्ही तिघांनी एका जायचं. बापूला घेऊन जायचं सकाळच्या गाडीवर यायचं घेऊन, नाही का नाही? आओ काय म्हणता? ये चल, ये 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 ये. कसं चाललंय बया बघा. अयो चिवे इकडं बघ, चिवे
करते की मी भाकरी.
काय
आत्या म्हणते ते.
आत्या म्हण बरं, आत्या आत्या, हा म्हण आत्या.
बघा बाहेरचं काय आहे, बघा. आत्या असल्या नाही म्हणत आत्या. आत्या गेल्या बघ, आत्याचं गाणं म्हणलं होते आत्या.
मग आत्या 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 नाही येत बोलाय तुला. म्हण की आत्या म्हणून दाखव एकदा, चल म्हण आत्या. हा म्हण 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 म्हण.
मम्मी, आता ही का जत्रा आहे वाटतंय मला.
नाही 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 म्हणणार आता, लय आगाऊ या. मी असं म्हणायला लागल्यावर म्हणणार नाही. अशी सगळी कशी बसल्या ती सगळी गेली, कोण नाही राहिलं, आम्हीच राहिलोय आता. आम्ही पण जायचो या. भाऊजी गेल्यात काकींच्या इथं, अश्विनी जायची आता. आम्हाला कवा नाही ह्याच्यात तवा आम्ही जाणार आहे.
ए, आता नाही द्यायचं, नाश्ता करून द्यायचं.
कसला नाश्ता का?
पोहे.
हा पोहे खायचे पोहे
पोहे.
पोहे बनली नाही.
पोहे कसले पोहे?
पोहे.
पोहे हा पोहे खाऊन जायच्यात आहे.
पोहे.
बरं असू द्या. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चाललाय तिकडे मस्त स्वयंपाक, असू द्या. तर बाय बाय सगळ्यांना.